नमस्कार सर्व शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं मराठी फार्मिंग आयडिया या यूट्यूब चॅनेलमध्ये आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये एकदम सविस्तर अपडेट पाहणार आहोत आज दिनांक दोन जुलै दोन हजार पंचवीस चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया पीक आहे गहू कमीत कमी दर आहेत दोन हजार चारशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार पाचशे रुपये आणि सर्व साधारण राईत दोन हजार चारशे चाळीस रुपये पुढील पीक आहे ज्वारी कमीत कमी दरायत एक हजार आठशे पन्नास रुपये जास्तीत जास्त धर आहेत दोन हजार सहाशे रुपये आणि सर्व साधारण राईत दोन हजार दोनशे रुपये पुढील पीक आहे उडीद काळा कमीत कमी दरायत पाच हजार चारशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण राहत पाच हजार पाचशे नव्वद रुपये पुढील पीक आहे हिरवा मूग कमीत कमी दर आहेत चार हजार सहाशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण राहीत पाच हजार पन्नास रुपये पुढील पीक आहे लाल हरभरा कमीत कमी दर आहेत चार हजार सातशे पन्नास रुपये जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार सहाशे वीस रुपये आणि सर्वसाधारण राहत पाच हजार तीनशे अठ्ठेचाळीस रुपये पुढील पीक आहे लाल तूर कमीत कमी दर आहेत सहा हजार चारशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार पाचशे चाळीस रुपये आणि सर्वसाधारण राहत सहा हजार चारशे चौसष्ट रुपये पुढील पीक आहे पांढरी तूर कमीत कमी दर आहेत पाच हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार रुपये आणि सर्वसाधारण राईत पाच हजार पाचशे रुपये पुढील पीक आहे मका लोकल कमीत कमी दर आहेत दोन हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार रुपये आणि सर्वसाधारण राईत दोन हजार रुपये पुढील पीक आहे सोयाबीन डागी कमीत कमी दर आहेत तीन हजार शंभर रुपये जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण राईत तीन हजार चारशे रुपये पुढील पीक आहे सोयाबीन कमीत कमी दर आहेत चार हजार दोनशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत चार हजार तीनशे तीस रुपये आणि सर्वसाधारण राईत चार हजार दोनशे चौऱ्याऐंशी रुपये त्रेवते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव असंच अपडेट जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहायचे असतील तर आपले यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब लाईक आणि शेअर करायला विसरू नका धन्यवाद